राजकीय द्वेषातून आणि सूडबुद्धीना सुनील मुथा यांच्यावर दाखल करण्यात आलेले खोटे गुन्हे त्वरित मागे घ्यावेत या मागणीसाठी आज shrirampur येथे अपर पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर बेलापूर ग्रामस्थ आणि विविध संघटनांच्या वतीनं जोरदार आंदोलन करण्यात आले. पोलिसांच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आंदोलकांनी प्रशासनाला तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. सुनील मुथा यांचा संबंधित घटनांशी कोणताही वास्तविक संबंध नसताना केवळ राजकीय दबावाखाली आणि द्वेषभावनेतून त्यांना खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवण्याचे षडयंत्र रचले जात असल्याचा गंभीर आरोप आंदोलकांनी केला आहे. पोलिसांनी कोणतीही पूर्वशहानिशा न करता हे गुन्हे दाखल केले असून हे लोकशाहीला घातक असल्याचे मत आंदोलकांनी व्यक्त केले. यावेळी आंदोलकांनी अपर पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन करत सुनील मुथा यांच्याविरुद्ध दाखल गुन्ह्यांची निष्पक्ष आणि सखोल चौकशी व्हावी अशी प्रमुख मागणी करत अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांना आपल्या मागण्यांचे निवेदन दिले. दरम्यान प्रशासनाने या आंदोलनाची आणि मागण्यांची गंभीर दखल न घेतल्यास लोकशाही हक्कांचा वापर करून आगामी काळात आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. तसेच गरज पडल्यास बेलापूर गाव बंद ठेवून निषेध नोंदवू असा स्पष्ट इशारा यावेळी ग्रामस्थांच्या वतीनं देण्यात आला आहे. या आंदोलनात बेलापूर येथील merchant association, kirana merchant association, Jain Shravak Sangh, Sakal Rajasthani Samaj, Maheshwari Samaj, Suvarnakar Samaj, Vaishnav Samaj, Bharud Samaj, Bhil Samaj, Vadar Samaj, Kasar Samaj, Beldar Samaj, Dhangar Samaj, Parit Samaj, Bhoi Samja, Siddhivinayak Yuva Manch Belapur, तसेच Shrirampur merchant association, Shrirampur rickshaw समिती, सकल जैन समाज shrirampur, महाराष्ट्र नवनिर्माण सेना shrirampur, मुस्लिम समाज shrirampur आदी विविध संघटनांसह बेलापूर आणि shrirampur येथील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले.
सुनील मुथाच्या दुकानामध्ये अ, साधारण एक सव्वा महिन्यापूर्वी अ, बॉम्ब शोधण्यासाठी पथक गेलेलं होतं आणि बॉम्ब शोधायला जाऊन अ, त्यांनी त्या ठिकाणी अ, गाड्यांचे नंबर लिहून घेतले आणि मग त्या गाड्या मालकांना अ, राजकीय पक्षाच्या कार्यालयातून अ, फोन गेले, अ, एका त्या ठिकाणी साहेबाच्या ऑफिसातून फोन गेले. पी ए लोक बोलले तुम्ही मुत्थांच्या विरोधात गुन्हा दाखल करा म्हणून. एक गुन्हे फिर्यादी देणारा सापडला, त्याच्यावर दबाव आणला आणि पहिला गुन्हा दाखल झाला. आणि आत्ता परत एक गुन्ह्याची फिर्याद या ठिकाणी दाखल करून त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे या ठिकाणी. तर या संदर्भामध्ये अशा गुन्ह्यांच्या विरोधात खोटे गुन्हे मुत्तांवर राजकीय कारणातून दाखल होत आहेत, फक्त प्रकाश चित्ते बरोबर राहतो म्हणून आणि चित्तेंना मदत करतो म्हणून हा गुन्हा या ठिकाणी हे गुन्हे दाखल झालेले आहेत. याचा निषेध करण्यासाठी आणि दाखल झालेले गुन्हे सरकारने मागं घ्यावे, रद्द करावे यासाठीचा हा निवेदन देण्याचा हा मोर्चाचा, छोट्याशा मोर्चाचा या ठिकाणी कार्यक्रम होता.
सर्व राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, सर्व धर्मांचे प्रतिनिधी, सर्व जातींचे प्रतिनिधी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि त्यांनी एकमुखाने या ठिकाणी मागणी केलेली आहे की सुनील मुत्तांवर जे गुन्हे दाखल झाले ते त्वरित मागं घेण्यात यावे, राजकीय सुडातून या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात येऊ नये अशी मागणी या मोर्चाद्वारे करण्यात आली.
अ, या ठिकाणी प्रशासनाने जर आपल्या या निवेदनाची दखल घेतली नाही, भावनांची दखल घेतली नाही, पुढील अ, आंदोलनाची दिशा काय असणार आहे?
नाही नाही आता त्यांना सांगितलंय ना आम्ही यापेक्षा जास्त उग्र आंदोलन करू म्हणून.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीनं घेतलेला ब्युरो रिपोर्ट.